किटी पार्टीच्या नावाखाली ड्रिंकिंगचं प्रमाण हे मुलांपेक्षा मुलींचं वेगानं वाढत चाललंय. ही 5 तत्व जर आपण 20 ते 30 या वयोगटामध्ये पाळली तर आयुष्यामध्ये खऱ्या अर्थानं विजयी भव हा आशीर्वाद जगाचा मालक परमात्मा सुद्धा दिल्याशिवाय राहणार नाही. बापाच्या पैशावर ॲपल घेताना खऱ्या अर्थानं आपण स्टेटस लावतो, पण ज्या दिवशी स्वतः कष्ट करून ॲपल घेण्याचा विचार मनात येईल त्या दिवशी तुमचे पैसे जमा होईपर्यंत तो मोबाईल घेण्याचा विचार डोक्यातून निघून जातो. पण इथून शिक्षणासाठी जेव्हा ते हॉस्टेलला जातात, मोठमोठ्या कॉलेजमध्ये जातात, तिथं गेल्यानंतर मात्र तिथल्या वातावरण पाहतात आणि तिथल्या मॉडर्न वातावरणामध्ये पार्टी, स्टेटस, सिम्बॉल अशा गोंडस शब्दामध्ये स्वतःला वाहवत नेतात. आई वडिलांना खोटं सेमिस्ट्रीचं कारण सांगतात आणि इकडून आईबापांनी कष्ट करून पाठवलेला सगळा पैसा तिकडं पार्ट्यांमध्ये उतरला जातो. काही मुलं आई वडिलांचे कष्ट पाहून स्पर्धा परीक्षेसाठी दिवसाची रात्र करतायत, रक्ताचं पाणी आटवतायत. पण आज खऱ्या अर्थानं काही मुलं आपल्याकडे अशी सुद्धा पाहायला मिळतात, जी मुलं आई वडिलांना इकडं खोटी कारणं सांगून, कारण गावाकडं आई वडिलांसमोर आपल्याला ते व्यसन करता येत नाही, म्हणून तर खऱ्या अर्थानं पुण्या मुंबईमध्ये हॉस्टेलवरती एखादी रूम पाहतात आणि तो चंगळवाद करता यावा म्हणून मायबापाला खोटी कारणं देतात आणि खऱ्या अर्थानं तिकडं मायबापाचे पैसे उधळतात. खऱ्या अर्थानं लेकीचं हित आहे आपल्या मातापित्यांचा आत्मसन्मान जपणं आणि मुलाचं हित आहे आपल्यामुळं आपल्या मायबापांची मान खाली न जाऊ देणं. पण आज जर आपण खऱ्या अर्थानं वास्तव चित्र पाहिलं तर आज महाराष्ट्रामधल्या आत्महत्या सर्वात जास्त 20 ते 25 वयोगटातील तरुणांच्या होत आहेत. क्षणिक प्रेमामध्ये मातापित्यांचा विचार न करता गळफास घेणारी पोरं आज आपण पाहतोय. खऱ्या अर्थानं आपल्या माता एक क्षणात काही एक वर्षभरात ज्याच्यासाठी आत्महत्या केली तिचं लग्न होऊन जाईल हो. पण विचार करा, आयुष्याच्या शेवटचा श्वास असेपर्यंत त्या मायबाप मात्र अनाथावाणी जगतील. जर तुम्हाला आत्महत्या करायची असेल तर खुशाल करा, पण आत्महत्या करण्या अगोदर फक्त एकदा एखाद्या अनाथाश्रमाला भेट द्या, अनाथ मुलांच्या डोळ्यात डोळे घाला, त्यांचं दुःख पहा आणि तेच दुःख आपल्या जीवनात आलं असतं. पण खऱ्या अर्थानं आपल्या मायबापांनी आपल्याला आधार दिला आणि तेच अनाथपणाचं दुःख आपल्या मातापित्यांना देऊन जायचं का, एवढा विचार त्या ठिकाणी जर तुम्ही क्षणभर केलात तर कधी शेवटच्या श्वासापर्यंत आत्महत्येचा विचार तुमच्या मनात येणार नाही. सगळ्यात मोठी वास्तवता आहे. आणि म्हणूनच माझ्या सगळ्या तरुण मित्रांनो, आयुष्यात जर खऱ्या अर्थानं चुकायचं नसेल आणि आयुष्यात योग्य वेळी पुढे जायचं असेल आणि आयुष्यात कधी मागच्या पावलाला लागायचं नसेल तर माझ्या सगळ्या तरुण मित्रांनो तुम्हाला एक विनंती करून जातो, कारण कुळी कन्यापुत्र होती जे आयुष्याच्या 30-35 वर्षापर्यंत तुम्ही काय केलं हे कोणी विचारणार नाही, पण तुम्ही 40च्या पुढे निघालात आणि जर तुम्ही यशस्वी नसाल तर घरात समाज सोडून द्या, बायकोसुद्धा तुमचा पान उतारा केल्याशिवाय राहत नाही. खऱ्या अर्थानं तुम्हाला क्षणिक प्रेमामध्ये 25-30 वर्षापर्यंत सगळ्या गोष्टी योग्य वाटतील, पण आयुष्यात 20 ते 35 या काळामध्ये जर तुम्ही घडलात तर आयुष्यात तुम्ही परत माघारी येऊ शकत नाही. आणि तोच काळ जर आपल्या हातातून गेला, किती प्रयत्न करा परत आयुष्यात विजयी भव आशीर्वाद कधी मिळत नाही. आणि म्हणून माझ्या तरुण मित्रांनो, आज थोडंसं विषयांतर करून हात जोडून तुम्हाला विनंती करतो, खऱ्या अर्थानं आयुष्यातल्या 15च्या पुढे निघाल्यानंतर 20 ते 30 या 10 वर्षाच्या वयोगटामध्ये या 5 चुका आयुष्यात कधीच करू नका. कारण हात जोडून तुम्हाला विनंती करतो, आयुष्यामध्ये जीवनात एक मंत्र नेहमी लक्षात ठेवा, ऐपत नसताना नको त्या गोष्टींवर कधी खर्च करू नका. दुसरी गोष्ट, व्यसनांपासून काटेकोरपणे दूर राहा. तिसरी गोष्ट, EMI वरती कोणतीही गोष्ट खरेदी करण्या अगोदर 10 वेळा विचार करा. चौथी गोष्ट, पळून जाऊन कधी लग्न करू नका. आणि पाचवी गोष्ट, कोणताही सारासार विचार न करता कोणत्याही व्यवसायात उतरू नका. ही 5 तत्व जर आपण 20 ते 30 या वयोगटामध्ये पाळली तर आयुष्यामध्ये खऱ्या अर्थानं विजयी भव हा आशीर्वाद जगाचा मालक परमात्मा सुद्धा दिल्याशिवाय राहणार नाही. हे सगळ्यात मोठं वास्तव आहे, सगळ्यात मोठं. हात जोडून तुम्हाला विनंती करतो, पहिला मुद्दा म्हणजे ऐपत नसताना नको त्या गोष्टींवर खर्च करू नका. कारण आज जर पाहिलं तर आजूबाजूला फक्त एखाद्या मित्राकडे एखादी गोष्ट आहे म्हणून ती आपल्याकडे सुद्धा असलीच पाहिजे, हा चंगळवाद कुठेतरी अलीकडच्या काळात भोकावले आपल्याला पाहायला मिळतोय. आजच्या जर काळामध्ये पाहिलं, आपल्या मित्राकडे खऱ्या अर्थानं आरझेड आहे, आपल्या मित्राकडे ती बाईक आहे म्हणून आपल्याकडे सुद्धा ती असायला हवी. हा खऱ्या अर्थानं एक इगो आणि खऱ्या अर्थानं ते स्टेटस प्रायव्हसी कुठेतरी निर्माण होऊ लागली आहे. मी खऱ्या अर्थानं तुम्ही एखादे तुमचा छंद आवड घेऊ नका असं मी कधीच म्हणत नाही, पण तुम्ही त्याच वेळेस घ्या जेव्हा तुम्ही स्वतः कमवायला सुरुवात कराल. कारण ज्या गोष्टींवरती आज तुम्ही पैसे उधळताय त्यातला एक एक रुपया आपल्या आईनं 200 रुपयानं दुसऱ्याच्या शेतावर ऊस लागवडीला मजुरी जाऊन कमवलाय आणि आपल्या बापानं दिवसभर खऱ्या अर्थानं अन्न पाण्याविना घाम गाळून ते पैसे कमवले. हे जीवनात कधी विसरू नका. खऱ्या अर्थानं बापाच्या पैशावर ॲपल घेताना खऱ्या अर्थानं आपण स्टेटस लावतो, पण ज्या दिवशी स्वतः कष्ट करून ॲपल घेण्याचा विचार मनात येईल त्या दिवशी तुमचे पैसे जमा होईपर्यंत तो मोबाईल घेण्याचा विचार डोक्यातून निघून जातो. कारण हाताला फोड नसताना मनात विचारांचे लाडू फुटतात, पण ते कष्ट करताना हाताला फोड आले तर आयुष्यात मात्र वास्तवामध्ये ती स्वप्नसुद्धा दूर पळून जातात. हे सगळ्यात मोठं वास्तव आहे. अहो, कोरोनामध्ये मोठमोठे लाखोचे अकाउंटसुद्धा पतसंस्थान बँकाच्या अलगद 2 वर्षात आपले रीते होताना आपण पाहिलंय. खऱ्या अर्थानं योग्य वयामध्ये पैसा साठवून ठेवा, आणि जर तो चुकीच्या मार्गाने उधळला गेला तर परिस्थिती ही आपली आई, बहीण, बायको नाही, ती आपल्या मनाप्रमाणे चालेल. परिस्थिती कधीही बदलू शकते आणि लक्ष्मी इतकी चंचल आहे, ती कधीही जवळ येऊ शकते आणि कधीही दूर जाऊ शकते. म्हणून ऐपत नसताना नको त्या गोष्टींवर खर्च करू नका. उलट आहे त्या रुपयाला दुसरा रुपया कसा जोडता येईल याचा विचार करा. आयुष्यात कुणापुढे हात पसरायची गरज पडणार नाही. सगळ्यात मोठं वास्तव आहे. विठ्ठल. दुसरं खऱ्या अर्थानं सूत्र म्हणजे व्यसनांपासून दूर राहा. आज जर खऱ्या अर्थानं तुम्ही पाहिला गेलात तर आता मुलांचं प्रबोधन व्यसनांपर्यंत आपण कालपर्यंत करत होतो, पण मी तर म्हणेल मुलांपेक्षाही मुलींचं प्रबोधन आता व्यसनमुक्तीवर करणं अधिक गरजेचं झालं आहे. कारण आज जर तुम्ही पुण्यामध्ये जर पाहिलात तर खऱ्या अर्थानं किटी पार्टीच्या नावाखाली ड्रिंकिंगचं प्रमाण हे मुलांपेक्षा मुलींचं वेगानं वाढत चाललं आहे. सगळ्यात मोठी शोकांतिका आहे. आज मुंबईमध्ये जे हुक्का पार्लरमध्ये 50% नाही तर 70% मुली आहेत आणि जवळजवळ त्या हुक्का पार्लरला 200-250 फ्लेवर आहेत. मुलगी हुक्का ओढून आली हे पालकांना सुद्धा घरी कळत नाही. आणि कालपर्यंत आपली पोरं खऱ्या अर्थानं ग्रामीण भागात वाढतात, साधं बडीशेपचं त्यांना व्यसन नसतं, पण इथून शिक्षणासाठी जेव्हा ते हॉस्टेलला जातात, मोठमोठ्या कॉलेजमध्ये जातात, तिथं गेल्यानंतर मात्र तिथल्या वातावरण पाहतात आणि तिथल्या मॉडर्न वातावरणामध्ये पार्टी, स्टेटस, सिम्बॉल अशा गोंडस शब्दामध्ये स्वतःला वाहवत नेतात. आई वडिलांना खोटं सेमिस्ट्रीचं कारण सांगतात आणि इकडून आईबापांनी कष्ट करून पाठवलेला सगळा पैसा तिकडं पार्ट्यांमध्ये उतरला जातो. शोकांतिका. अहो खऱ्या अर्थानं जर पाहिला गेलं तर ही चैन म्हणून खऱ्या अर्थानं मुलांना जर विचारलं ते म्हणतात आम्ही कधीतरी चैन म्हणून करतो, पण चैन म्हणून असणारी गोष्ट कधी चैन विकायला भाग पाडते त्यांचं त्यांनाही कळत नाही. आणि चैन म्हणून असणारी गोष्ट कधी आयुष्याचं व्यसन म्हणून जातं ते त्यांचं त्यांनाही कळत नाही. हात जोडून खऱ्या अर्थानं, कारण आज जर तुम्ही स्पर्धा परीक्षेमध्ये पाहिलं तर काही मुलं आई वडिलांचे कष्ट पाहून स्पर्धा परीक्षेसाठी दिवसाची रात्र करतायत, रक्ताचं पाणी आटवतायत. पण आज खऱ्या अर्थानं काही मुलं आपल्याकडे अशी सुद्धा पाहायला मिळतात जी मुलं आई वडिलांना इकडं खोटी कारणं सांगून, कारण गावाकडं आई वडिलांसमोर आपल्याला ते व्यसन करता येत नाही, म्हणून तर खऱ्या अर्थानं पुण्या मुंबईमध्ये हॉस्टेलवरती एखादी रूम पाहतात आणि तो चंगळवाद करता यावा म्हणून मायबापाला खोटी कारणं देतात आणि खऱ्या अर्थानं तिकडं मायबापाचे पैसे उधळतात. आपली मुलं शिकायला जरी बाहेर टाकली पण महिन्यातून एक दिवस खऱ्या अर्थानं आपण तिथं गेलं पाहिजे. अचानकपणे त्या गेटच्या बाजूला उभं राहून आपल्या पोरांना फोन करा. त्यांना जर तुम्हाला लोकेशन योग्य सांगितलं, विचारा कुठं आहेस, त्यांना जर तुम्हाला लोकेशन योग्य सांगितलं, लक्षात ठेवा तुमची मुलं लोकेशनात आहे.
पण तुम्ही दूर उभे राहा आणि फोन करा, आणि जर त्यांनी तुम्हाला गेटच्या बाहेरचं लोकेशन चुकीचं सांगितलं तिथंच समजून जा, आपल्या मुलांच्या लोकेशनवर लक्ष ठेवण्याची नितांत गरज आहे. माझ्या तरुण मित्रांनो, हात जोडून विनंती करतो, आयुष्याच्या योग्य वयामध्ये जर खऱ्या अर्थानं व्यसनांपासून दूर राहिलात, आपल्या ध्येयाचं व्यसन जोडलं तर खऱ्या अर्थानं तुमच्या उद्याच्या जीवनामध्ये ते ध्येयच तुम्हाला परमात्मा प्राप्ती आणि यशप्राप्ती दिल्याशिवाय राहणार नाही. जीवनातलं सगळ्यात मोठं सूत्र आहे विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल.
हात जोडून खऱ्या अर्थानं माझ्या सगळ्या तरुण मित्रांना विनंती करतो, जीवनातलं सगळ्यात मोठं या वयोगटातलं तिसरं सूत्र, EMI वरती कोणतीही गोष्ट घेताना 10 वेळा विचार करा. कारण आज फायनान्स कंपन्यांचा जर फायनान्स सेक्टरचा विचार केला तर फायनान्स कंपन्या वेगानं वाढत आहेत. आणि जर तुम्ही बारकाईनं गुगलवर जाऊन सर्च करा, फायनान्स कंपन्यांचा जर सगळ्यात मोठा वर्ग त्यांच्याकडे ग्राहक म्हणून कोण असेल, 20 ते 25 वयोगटातली तरुणाई आहे. आणि खऱ्या अर्थानं 10,000चा मोबाईलमध्येही काम चालतं, पण फायनान्सला सहज पैसे मिळतात, म्हणून 50-50 हजाराचा मोबाईल हप्त्यावर घेणारी पोरं आहेत. आता आपल्या गावात कमीत कमी विचार करा, 30% पोरांचे फायनान्स कंपन्यांच्या हप्त्यावर 50-50 हजाराचे मोबाईल आहेत. आणि ज्यांचा मोबाईल 10,000चं कामही करू शकत होता, पण खऱ्या अर्थानं फक्त ती गोष्ट सहज मिळतीये. जी 20,000ची बाईकसुद्धा जुनी कॉलेजला चालत होती, पण फायनान्स कंपन्या सहज पैसे देत आहेत, म्हणून सव्वा सव्वा दीड दीड लाखाच्या खऱ्या अर्थानं बाईक घेऊन आपण फिरतोय. पण त्यासाठी आपले मायबाप शेतावर अवलंबून आहे आणि शेताच्या मोलभावाला खऱ्या अर्थानं भगवान परमात्मा सुद्धा ग्राह्य करू शकत नाही. ही शेतीमालाची सध्याची अवस्था आहे. हात जोडून तुम्हाला विनंती करतो, EMI वरती एखादी गोष्ट तुम्ही घेतली, कारण आता खऱ्या अर्थानं चांदापासून तर बांदापर्यंतच्या प्रत्येक गोष्ट आता ऑनलाईन मिळतीये. आणि EMIच्या नादामध्ये तुम्ही एखादी गोष्ट जर घेतली ना, घेऊ नका असं मी म्हणत नाही, पण स्वतःच्या परिस्थितीचा विचार न करता ती गोष्ट तुम्ही घेतली आणि 2-3 हप्ते थकले आणि ती गोष्ट जर तुमच्याकडून ओढून नेली तर मुलांमध्ये निर्माण होतं ते डिप्रेशन, आणि जे डिप्रेशन त्यांना माघारी खेचण्यास कारणीभूत ठरतं. मग हप्ते भरण्याची चढावड सुरू होते आणि हप्ते भरायचे कसे या विवंचनेमध्ये दिवस रात्र ही मुलं राहतात. आता शिक्षण चालू असल्यामुळं नोकरी नाही, म्हणून तर काय करायचं, तर दुसऱ्याच्या शेतात कामाला जायचं, नको ते खऱ्या अर्थानं कामं करायची. अहो खऱ्या अर्थानं मग ऊस लावगडी घ्यायच्या, पण त्याचे पैसे कुठे, हप्ते भरायला. म्हणजे मुलं अलगद शिक्षणापासूनही दूर जात आहेत, आपल्या ध्येयापासूनही दूर जात आहेत आणि नको त्या मार्गाने गेल्यामुळं आयुष्यातली महत्त्वाची वर्ष वाया जात आहेत. आणि मग हाच व्यवहार पूर्ण करण्यासाठी कधी कधी जवळच्या मित्रांकडे व्यवहार सुरू होतो आणि वेळेत त्याचेही पैसे न गेल्यामुळं, मैत्रीत व्यवहार आल्यामुळं रक्ताची नाती, मैत्रीची नाती ह्यामध्येही व्यवहार आल्याने तीही नाती तुटतात आणि मग मात्र गोळाबिरीज करायला गेलं, शेवटी मात्र शून्य निघते. म्हणून EMIवर गोष्टी घेताना 10 वेळा विचार करा. विठ्ठल.
हात जोडून तुम्हाला जगण्यातला चौथा सिद्धांत सांगतो, पळून जाऊन लग्नाचा विचारही कधी मनात आणू नका. याचं कारण असं आहे, क्षणिक प्रेमामध्ये पळून जाण्याचा विचार फार गोड वाटतो, पण 2 वर्षानंतर हातात काम नाही, शिक्षणही त्यामुळं अर्धवट सुटलं जातं आणि शेवटी लग्न करून चूक केली ही भावना अवघ्या 2 ते 3 वर्षात आल्याशिवाय राहत नाही. ही सगळ्यात मोठी वास्तवता आहे. तुम्ही लव्ह मॅरेज करा अथवा अरेंज मॅरेज करा, त्याबद्दल मी चुकूनही काही बोलणार नाही, कारण खऱ्या अर्थानं लव्ह मॅरेज किंवा अरेंज मॅरेज हा प्रत्येकाचा वैयक्तिक प्रश्न आहे. ते चांगलं वाईट असं काही नाही. दोन्ही जर व्यवस्थित असतील लव्ह मॅरेजही चुकीचं नाही आणि दोन्ही व्यवस्थित असतील अरेंज मॅरेजही चुकीचं नाही. फक्त हात जोडून तुम्हाला विनंती करतो, पहिलं स्वतःला सिद्ध करा आणि त्यानंतरच खऱ्या अर्थानं बोल्यावर चढण्याचा निर्णय घ्या. आयुष्यात मागं फिरून पाहण्याची कधी गरज पडणार नाही. आणि जगण्यातलं सगळ्यात महत्त्वाचं पाचवं सूत्र, जे सूत्र आताच्या सध्या ब्रँडच्या काळामध्ये अत्यंत महत्त्वाचं आहे, सांगी बांगी कोणातरी ऐकून नको त्या व्यवसायात पडू नका किंवा पूर्ण अभ्यास केल्याशिवाय कोणत्याही व्यवसायात उतरू नका. याचं कारण असं आहे, आता बऱ्याच ठिकाणी कपड्याची दुकानं आलीत. बरं, ह्या महिन्यात ज्या कपड्याच्या दुकानात आपण जाऊ, आम्ही तर उद्घाटनाला जायचं सोडून दिलंय, कारण ह्या महिन्यात उद्घाटन, पुढच्या महिन्यात बंद. फक्त कोणातरी ब्रँड आणायचा, मग ते 2 दिवस गोव्याला ट्रिप घेऊन जायचं आणि त्या ब्रँड विकण्याच्या नादामध्ये स्वतःची माती करायची. हात जोडून तुम्हाला विनंती करतो, त्याचं दुकान चांगलं चाललंय, त्याचा व्यवसाय चांगला चाललाय म्हणून आपल्यालाही त्या व्यवसायात यश मिळेल असं कधीच नसतं. आणि फक्त त्याचं चांगलं चाललंय म्हणून आपण तो व्यवसाय करायचा, यामध्ये आज आपली 30% पिढी आहे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट जर कोणती असेल तर खऱ्या अर्थानं आता शेअर मार्केटचं उदाहरण घ्या. शेअर मार्केटमध्ये पैसा आहे, नाही असं नाही, पण कुणाच तरी एक दिवस फक्त निफ्टीवर गेला, निम्म गाव दुसऱ्या दिवशी त्यामागं लागलं, त्यातली 10% तर गायब आहे, डायरेक्ट दिल्ली, त्यांचा फोनही लागत नाही, आहेत का नाही तेही माहीत नाही. बरं, ज्याला एक दिवस फक्त निफ्टीवर चढला त्याने दुसऱ्या दिवशी गावात मोठा बॅनर लावतो, शेअर मार्केटचे क्लास घेतले. आज आमच्याकडं अशा काही केसेस महाराज, जुन्नर तालुक्यातलं उदाहरण देतो, लांब जाऊ नका. 35 ते 40 मुलं आत्ता आमच्या डोळ्यासमोर अशी आहेत, जी मुलं कॉलेजला आहेत, पालकांना काहीच माहीत नाही आणि या शेअर मार्केटच्या नादामध्ये पोरांवर 4-4, 5-5 लाख रुपये कर्ज आहे. यापेक्षा शोकांतिका काय असावी? आणि पालकांना विनंती आहे, ही चूक तुमची आहे, कारण कांद्याचे पैसे उद्या ना तर बटाट्याचे पैसे उद्या. आपण म्हणतो पप्प्याच्या फोनपेला मारा, आपला अकाउंट नाही, पप्प्याच्या फोनपेला. आणि पप्प्याच्या डोक्यात एकच खटके, रात्री डबल झाले. आता डबल करायची पहिली एक स्कीम होती आपल्या गती, ते एक भाड्याचा कोट, आणि ते कोट घालून स्टेजवर यायचं. आणि इथं मग वडापाववारी गाड्या भरून नेल्या जायच्या. 3ला 3 जोडा साखळी, मग एकाला एक, एकाला एक, एकाला एक, तिघही जोडले आणि तिघही रडत बसले. एकच कोट गेटच्या बाहेर गेला का तोच घालून यायचा. मैं पहले साइकिल पे जा रहा था, सायकल ही मेरा वाहन था. मग ते सरही खतरनाक राहतात. सर मिल गए, भाग्य उजड़ गया, आज मेरे पास BMW है, मर्सिडीज है. आणि हे सगळं तुम्हाला अवघ्या 6 महिन्यात मिळेल. माझा पहिला चेक 20,000चा होता, आज 20 कोटीची माझी प्रॉपर्टी आहे. बरं, आपली ईडी नेहमी गाळात भरलेली, त्यांनी ते टाय सूट पाहिलं, ते बूट पाहिले आणि मग त्या बूट आणि टायवारी आपली लोकं तिकडे गेली आणि जेवढे गेले तेवढे रडत आले. वास्तविक आहे, खोटं आहे की खोटं आहे? आणि आता तसंच फॅट शेअर मार्केटचं आलंय. शेअर मार्केटमध्ये पैसा आहे, पण अभ्यास केल्याशिवाय त्यात उतरू. कारण 20 ते 30 या वयोगटात तुम्ही कोणताही व्यवसाय करा, तुमच्या आईवडिलांचं 100% पाठबळ तुम्हाला असतं. आणि त्यात जरी तुम्ही लॉस जरी गेलात तरी आईवडील तुम्हाला सपोर्ट करतात. पण जर तुम्ही चुकीच्या मार्गाने वारंवार अपयशी ठरलात तर आईवडीलसुद्धा खऱ्या अर्थानं तो विश्वासाचा हात काढून घेतात. आणि एकदा आईवडिलांचा हात डोईवरचा निघाला, ह्या जगात तुम्हाला कुणीच जवळ करू शकत नाही. म्हणून त्यांच्या विश्वासाच्या हाताला कधी डाग लागू देऊ नका. एवढी 5 सूत्र आयुष्यात जपा, खऱ्या अर्थानं विजयी भव. तो परमात्मा आशीर्वाद दिल्याशिवाय राहणार नाही. आणि जर तुम्ही असं घडलात, तुमचं माझं सोडून द्या, पण गावाला काय, समाजाला काय, पण देवालाही त्यांचा हर्ष झाल्याशिवाय राहणार नाही.